महिला डॉक्टरने फलटणमध्ये आत्महत्या केली आणि यानंतर आता तपास सुरू आहे. मात्र माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी कुटुंबीय आहेत. काय सांगाल बाबा, मुलीने आत्महत्या केली, आता त्याचा तपास सुरू आहे. या सगळ्या तपासावरती तुम्ही समाधानी आहात का? तुम्हाला माहिती दिली जाते याची?
नाही, आम्हाला समाधान नाही इतक्यात. समाधान आमचं कसं होईल? आम्हाला कुठल्या गोष्टीचं इकडं कुठलं हेच नाही तर समाधान कसं होईल? यांनी त्या आरोपीला त्या ठिकाणी कठोरात कठोर लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षाच पाहिजे आम्हाला. आमच्या मुलीला त्याच्याशिवाय समाधान नाही किंवा आमच्या मनाचं समाधान त्याच्याशिवाय होत नाही. आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला दुसरं काही नको, न्याय द्या.
आतापर्यंत जो तपास झाला, CDR निघाले बोलले, PM report आला, याची तुम्हाला काही माहिती मिळाली का आता?
काही नाही आम्हाला त्याच्यातलं आणि अद्याप काहीच नाही, कुठला कागद नाही का कुठं काही नाही. मीडियाद्वारेच कोण आला म्हणते ते रिपोर्ट आले म्हणते, काही म्हणतात, मग आमच्या हातात काहीच नाही आला. आणि नुसत्या वरच्या वरच सांगतात, आमच्यापर्यंत एकही त्यातला प्रूफ आला नाही, कुठलाच कागद आला नाही आमच्याकडं.
मग हे सगळे राजकीय नेते येऊन भेटून गेले, तुम्हाला सांत्वनपर भेटी दिल्या, न्याय देऊ असं बोलले. हे येऊन भेटून गेल्याच्या नंतर काही फरक जाणवतोय तुम्हाला? वाटतंय हा न्यायाच्या दिशेने हे सगळं सुरू आहे आता?
आता हे बोलताच काही, आता हे कायदा ते त्यांच्या हातात आहे ना सरकारच्या. आता हे येतात, आमचं सांत्वन करतात, बोलतात, त्यांना भांडतात बी, पण आता ते न्याय देणारा तो सरकार आहे, तो काय करतो आणि आम्हाला त्याच्यावर याच्यावर आम्ही थांबू शकत. आम्हाला न्याय हवा आहे. आमच्या मुलीला जो अन्याय केला त्यांना फाशीची शिक्षाच पाहिजे, तरच आमचं समाधान आहे, नाही तर समाधान नाही.
आता ज्या मुलीला तुम्ही शिकवलं होतं तिच्यासाठी कर्ज काढल्याची माहिती मिळते, काय नेमकं तुम्ही शिक्षणासाठी कर्ज काढलं होतं?
हो, एज्युकेशन लोन ते म्हणते ते कसं असतं एज्युकेशन लोन ते काढलेलं आम्ही SBIचं शाखा वडवणी, आम्ही लोन काढूनच शिकवलेलं आहे, मोलमजुरी करून लोन काढून असं शिकवलेलं आहे आम्ही तिला.
कधी कर्ज काढलं होतं, किती काढलं होतं आणि
ते आता मला काही आठवत नाही बघा एवढं, पण कर्ज माझ्या माहितीने 4-5 4-4-5 किंवा 3.5 4.5 अशा इतक्या दरम्यान लोन आहे.
मग त्यातलं काही तुम्ही भरलं होतं कर्ज किंवा त्यांनी?
आता तिने हप्ते भरलेत का नाही आता मला काही माहितीच नाही. एखादे दोन हप्ते भरलेत किंवा नाही भरले ते काही आता ते कळतच नाही आम्हाला, ते सांगत नाही. असल्या गोष्टी कशाला कळतात? म्हणलं अंगठा येत सही नाही माझी, मी अंगठा देतो, त्याच्यामुळं मला काय कळतं त्यातलं.
मग हे सगळं आता कर्ज जे काढलेलं होतं त्या संदर्भात राहुल गांधींचा फोन झाला आज, ते फोनवर काय बोलले तुम्हाला?
हो, राहुल गांधी म्हणले तुम्ही त्या कर्जाची काही काळजी करू नका, आम्ही आमच्या काँग्रेसतर्फे आम्ही ते हे करू.
आणखी काय आश्वासन दिलं तुम्हाला राहुल गांधींनी? ते
राहुल गांधीला म्हणून त्यांनी आश्वासन दिलं की तुम्ही ठामपणे उभा राहा, आम्ही तुम्हाला न्यायच मिळवून देऊ, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत.
आता काय हे सगळं जे सुरू आहे, काय अपेक्षा असेल मुख्यमंत्र्यांना, काय तुमचं म्हणणं असेल?
मुख्यमंत्र्याचं आमचं बोलणंच झालं नाही ना.
या मीडियाच्या माध्यमातून काय सांगाल मुख्यमंत्र्यांकडे, काय मागणी असेल?
मुख्यमंत्र्याकडे एवढीच मागणी की माझ्या मुलीला न्याय मिळावा. आता माझ्या मुलीवर जो अन्याय झाला आहे ह्या अन्याय करणाऱ्याला फाशीची शिक्षा द्यावा मुख्यमंत्री साहेबांना, एवढीच माझी मुख्यमंत्री साहेबाला विनंती आहे आणि याच्यापेक्षा दुसरं काही नाही माझं.
ह्याच्यामध्ये तिथल्या माजी खासदारांचं नाव घेतलं जात आहे आणि त्यामध्ये उल्लेखही केला होता मुलीने, हे सगळं काय वाटतंय तुम्हाला असं असेल?
आता ते तिला माहिती आहे ना, ते कागदी आता तिने लिहून बी ठेवलेलं आहे. आता ते आम्हासारख्या सर्वसाधारणाला काय माहिती असेल?
तपास झाला पाहिजे सगळ्यात.
हां, तपास तर व्हायच पाहिजे, पुरेपूर तपास व्हायला पाहिजे. ते कोणच्या काय CIST का काय ते SIT, त्या ह्यानंच तपास त्यानं पटकन करा आणि लवकरात लवकर तपास हो.
SIT.
उगाच का आज 5-6 दिवस व्हायला लागले, नुसते काय आहे, काहीच नाही त्याचा निर्णय.
नक्कीच लहानाचं मोठं मुलीला केलं, शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज काढलं, शिकवलं आणि आता ही वेळ या कुटुंबावरती आलेली आहे. माझ्यासोबत भाऊसुद्धा आहेत. काय सांगाल, हा सगळा एकूण जो आज तपास होतोय याच्यावरती तुम्ही सगळे कुटुंबीय समाधानी आहात का? तुम्हाला आतापर्यंत काही तपास यंत्रणेने माहिती दिली का?
नाही, यावर समाधानी नाहीत, कारण की कोणत्याही गोष्टीची आम्हाला आधी माहिती म्हणजे जे PM notes वगैरे प्रोव्हाइड करतात अर्धा तासाच्या आत PM झाल्यानंतर, ते अजून मिळालेले नाहीत आम्हाला वगैरे. बाकीच्या जे मीडियातून कळतं की PM reports वगैरे आलेले आहेत, CDR आलेलं आहे, तो पण आम्हाला अजून मिळालेला नाही आहे.
काल रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टींचं स्पष्टीकरण दिलं, त्याकडे तुम्ही कसं बघता, काय वाटतं या सगळ्या बाबतीत?
पहिलं तर त्यांनी इथे यायला पाहिजे होतं महिला आयोगाच्या नात्याने, ते अध्यक्ष आहेत ना, पण त्यांनी तिथं जाऊन ते म्हणजे जी नाही आहे, म्हणजे ती जी काही बोलू शकत नाही तिच्या बोलल्यानंतर तिच्यावर शिंतोडे उडवतात, तिच्या कॅरेक्टर असॅसिनेशन करतात. त्यांनी हे नव्हतं करायला पाहिजे.
आता काय मागणी असेल महिला आयोगाकडून, काय अपेक्षा तुमच्या?
त्यांनी अपेक्षाचा तर पहिल्यांदा भंग केलेला आहे, पण तरी पण जे न्यायासाठी लढाई आहे त्याच्यात त्यांनी सहभागी व्हावे असे आमची विनंती आहे.
नक्कीच महिला आयोगाने या संपूर्ण न्यायाच्या लढाईत सहभागी व्हावं असं कुटुंबियांचं मत आहे. दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणांकडून कुठल्याही प्रकारची अद्यापपर्यंत या कुटुंबाला माहिती देण्यात आलेली नाही. मात्र हा जो संपूर्ण तपास आहे तो सखोल पद्धतीने व्हावा अशी वडिलांनी अपेक्षा व्यक्त केली आहे आणि जे आरोपी आहेत ते फासावर लटकवावेत अशी सुद्धा मागणी जी आहे ती कुटुंबियांकडून केली जाते आहे. कॅमेरामन हर्षल निकमसह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.